बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये भाजपा आध्यात्मिक आघाडीचं आंदोलन सुरू आहे. शरद पवारांच्या निषेधार्थ भाजपाने आंदोलन केलंय. ज्ञानेशच्या विधानाला अप्रत्यक्ष पाठिंबा दिल्याचा आरोप केला जातोय. संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये हिंदू देवदेवतांविरोधात वादग्रस्त विधान करणाऱ्या ज्ञानेश महाराव यांच्यासोबत व्यासपीठावर असलेल्या शरद पवारांनी त्यांच्या विधानाला अप्रत्यक्षपणे पाठिंबा दिला असा आरोप करत भाजपाच्या आध्यात्मिक आघाडीकडून शरद पवार यांचा निषेध करण्यासाठी आंदोलन केलं जात आहे. भाजप पदाधिकारी साधू महंत यांच्या उपस्थितीमध्ये नाशिकच्या काळाराम मंदिरासमोर हे आंदोलन केलं जात आहे.
असं आहे की या महाराष्ट्रात जो जो व्यक्ती शरद पवारांचा आहे तो प्रत्येक व्यक्ती हिंदू धर्माचा आणि प्रभू श्रीरामांचा अपमान करतो. ज्या ज्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये प्रभू श्रीरामांचा आणि हिंदू धर्माचा अपमान झालेला आहे तो प्रत्येक व्यक्ती शरद पवारांचाच माणूस आहे, आमचा दावा आहे. कारण या आधी पण शरद पवारांनी राम मंदिराला विरोध केला, जितेंद्र आव्हाडनी सुद्धा रामरायांच्या विरोधात स्टेटमेंट दिलं, आता हा महाराव नावाचा प्राणी बरळतोय. या सगळ्यांची लिंक कुठे ना कुठे शरद पवारांशी आहे. ज्याप्रमाणे आतंकवादाला पाकिस्तान पोचतो त्याचप्रमाणे महाराष्ट्रात हिंदू विरोधी विचारांना आणि व्यक्तींना पोचण्याचं काम शरद पवार करतात आणि म्हणून.